नमस्कार, मी भाग्यश्री वाघमारे आणि आपण बघत आहात Republican News India. आत्ता तुम्हाला दिसत आहे की आपल्याबरोबर अनेक सहकारी जमलेले आहेत, काही कार्यकर्ते आहेत, काही महिला आहेत. तर या सगळ्यांच्या बरोबर आज आपण बातचीत करणार आहोत. तर अ, रामोशी हा जो समाज आहे, तर या समाजातल्या अ, काही नेत्यांबरोबर आत्ता आपण बोलणार आहोत, त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की सध्या सगळीकडेच आरक्षणाचं वातावरण आहे. तर ह्या आरक्षणाच्या रणधुमाळीमध्ये यांनी अ, रामोशी समाजाने आपल्या स्वतःच्या आरक्षणासाठी काय बाबा अजेंडा समाजासमोर मांडलेला आहे आणि त्याच्यासाठी ते काय प्रयत्न करणार आहेत, तर या सगळ्याबद्दल आत्ता आपण त्यांच्या सहकाऱ्यांशी बोलणार आहोत. तर काय सांगाल सर तुम्ही की अ, आत्ता सगळीकडे आरक्षणाचं वातावरण आहे आणि रामोशी समाजाला आरक्षणासाठी आरक्षण त्यांच्याकडे असून सुद्धा त्यासाठी संघर्ष करायला लागतोय, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, आरक्षणाचं वातावरण सध्या तर नाही आहे. आमच्या समाजासाठी गेले चाळीस वर्ष आम्ही ही मागणी करतो आहे. तुम्हाला आत्ता मराठा समाज, धनगर समाज दिसत असेल, पण रामोशी बेरड बेडर समाजाच्या हे आमचे ज्येष्ठ लोक गेले वीस तीस वर्ष जेवढी कुठले सरकार आले त्यांना आरक्षणाची मागणी करत आहे आणि आरक्षणा माध्यमातून आमचं प्रतिनिधित्व तिथपर्यंत गेलं पाहिजे. म्हणजे शैक्षणिक असेल, राजकीय असेल. जर आमचा इतिहास बघितला, आज लढवाया समाज ज्यांनी मोठमोठ्या योगदान दिलेलं आहे, पण स्वातंत्र्य काळानंतर आमचं म्हणणं मांडणारं, सभागृहात बोलणारा आमचा प्रतिनिधी अजून गेलेला नाही. आणि जो आम्हाला गुन्हेगारी शिक्का लागलेला आहे, तर ते प्रतिनिधित्व जाण्यासाठी जर सामान्य आमचा समाजातला कोण उभा राहिला नेतृत्व, त्याला खूप अडचणी येत आहेत. तेच जर आम्हाला घटनात्मक आरक्षण असतं एस सी किंवा एस टीचं, आमचा प्रतिनिधी सभागृहात गेला असता. गेल्या पन्नास वर्षामध्ये जर स्वातंत्र्य काळानंतर जर बघितलं, फक्त एक आमदार या रामोशी समाजाचा झालेला आहे एकोणीसशे बहात्तर साली, भंडलकर त्यांचं नाव होतं, सातारा जिल्ह्यातून. आणि त्याच्यानंतर आज पन्नास वर्ष झालेले, दोन हजार चोवीस चालू आहे. एकतर समाज तेवढा प्रगल्भ नेतृत्व करायला थोडा कमी पडला असेल, कारण की ह्या सगळ्यामुळं. आणि रा दुसरा आमचा आरोप आहे की राजकीय पक्षांनी आम्हाला संधी दिलेली नाही आहे आणि ती जी देऊ शकत होते तर ती आम्हाला दिलेली नाही आहे. तर आमची ही प्रमुख मागणी असेल की येणाऱ्या काळामध्ये जसं आपण म्हणतो की घटनेमध्ये लिहून दिलेलं आहे की जे नियुक्त बारा जे आमदार असतात, ज्या लोकांना सामान्य जनतेतून निवडून येता येत नाही त्यांना तिथं संधी दिली जावी, तर तीही संधी आम्हाला दिलेली नाही आहे. तर जे कोणी येणारं सरकार असेल तर आमची त्यांना ही मागणी आहे की आमचा प्रतिनिधित्व आमच्या समाजात उच्च शिक्षित आहेत, सर्व क्षेत्रातले योगदान देणारा, क्रीडा असेल, सामाजिक असेल, शिक्षण खा क्षेत्रातले सगळ्यात उच्च शिक्षित आणि सगळ्या क्षेत्रातले लोक आहेत आणि ते सरकारने हेरावून तशा नेतृत्वाला संधी द्यावी आणि आमचा एक आमदार येणाऱ्या काळात जे कुठलं सरकार असेल तर त्यांनी आम्हाला ती संधी द्यावी, हीच मागणी आमची सरकारकडं आहे. आणि आरक्षणाचं तर सगळ्यांच्या अगोदर आम्ही मागणी करतोय, तर त्यांना दिलं तर आम्हाला द्यायला लागेल, पण आमचं म्हणणं आहे की आरक्षण ऑलरेडी आहे, आम्हाला फक्त दाखले द्या, ही आमची मागणी राहील.
सर तुम सर आता तुम्ही म्हणालात की ऑलरेडी आरक्षण आहे, तर तुम्ही आत्तापर्यंत अ, सरकारकडून ते आरक्षण तुमच्यासाठी लागू होण्यासाठी आत्तापर्यंत काय काय प्रयत्न केलेत आणि त्या प्रयत्नांना तुम्हाला कितपत आणि कशा पद्धतीनं यश आलंय?
अनेक सरकाराबरोबर आमच्या शिष्टमंडळांनी बैठका केलेल्या आहेत, त्यांना सगळे पुरावे दिलेले आहेत. शासनाला आम्ही एक मागणी करतोय की राज्य मागास आयोग तुमचा असतोय तर हे पुरावे तुम्ही तुमच्या मा राज्य मागास आयोगानं आमचा अभ्यास करा. बेडर बेडर रामोशी तिन्ही एक आहे का नाही हे आम्हाला सांगा. आणि तुम्ही जे काही शासन म्हणते ते पुरावे दिलेले आहेत आणि हे तिन्ही एकच असून फक्त शासनाने, आणि आम्ही असं सांगत नाही की नवीन काही गोष्ट सांगतोय, दोन हजार चौदा साली ह्याच महाराष्ट्र शासनाने असा एक जी आर काढला होता, वैश्यवाणी आणि वैश्यवाणी असे काही जाती ते होत्या, तर त्यांच्या एकच समाज असून त्यांना वेगवेगळे दाखले मिळत होते आणि त्यांनी शासनाला ही मागणी केली की आम्ही तिन्ही जाती एकच आहोत, आम्हाला एकच दाखला द्यावा आणि एकच सवलत द्यावी. तर शासनाने तसा अहवाल तयार केला आणि त्यांच्या बाजूने तो जो काही निर्णय लागल्यानंतर शासनाने तो जी आर काढला की ह्यांना ते जात प्रमाणपत्र एकच वैश्यवाणीचं जात प्रमाणपत्र मिळावं, जात वैधता मिळावी. आमची हीच मागणी आहे की आमचा शासनाने अँथ्रोपॉलॉजी सर्वे असेल, राज्य मागासवर्गाने तो अभ्यास करावा आणि बेडर बेरड रामोशी एकच आहे, बेडरला घटनात्मक आरक्षण आहे, तर बेडरचा दाखला बेरड आणि रामोशाला जातीचा दाखला मिळावा आणि जात वैधता मिळावी, ही मागणी गेले वीस वर्ष आम्ही करतोय. तर आमची ही प्रमुख मागणी आहे.